Hello, Devi Prasad speaking.
Novel corona virus को फैलने से रोका जा सकता है।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एकदम आजचा व्हिडिओ एका नवीन आणि वेगळ्या स्टाईलमध्ये बनवलेला आहे. असा व्हिडिओ मोबाईलमधून कसा तयार करायचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. असा व्हिडिओ स्टेटस बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, तिथून तुम्ही alight motion app download करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ बघा आणि त्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मटेरियल कसं डाउनलोड करायचं. फक्त त्या व्हिडिओमध्ये माझा व्हॉइस नाही आहे, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. ज्यांनी अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या. आपण ते जस्ट नवला रिप्लाय देत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही इंस्टाग्राम I D search मारून फॉलो करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ते आपण एकदा पाहून घेऊ. तुम्हाला काय करायचं आहे, आपला फाईल मॅनेजर ओपन करून घ्यायचा आहे आणि फाईल मॅनेजरमधील जे आपलं फोल्डर आहे ते फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक्स एम एल फाईल दिसेल शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टची. तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे, सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करायचं आहे. तुमचं जुनं व्हर्जन असेल तर तुमचं अलाइट मोशन ॲपचं असं सेंडचं ऑप्शन येणार नाही, त्यामुळे तुम्ही अलाइट मोशन ॲपचं जे न्यू व्हर्जन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे, ते डाउनलोड करून घ्या, तेव्हा तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करता येईल.
हे सेंड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपली alight Motion app जी आहे ती ओपन करून घ्यायची आहे. आणि alight Motion app open केल्यानंतर आपलं जे प्रोजेक्ट आहे बीटमार्कचं ते ओपन करून घ्यायचं आहे. आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारे आपला जो बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे बघा, तर तुम्हाला बीटमार्क करून दिलेला आहे. आणि हे बघा इथे ब्लिंकवाला इफेक्ट तुम्हाला कुठे द्यायचा आहे, तर यावरील जो फोटो आहे तेथे तुम्हाला ब्लिंक इफेक्ट द्यायचा आहे. तर हे बघा तुम्हाला मार्क करून दिलेला आहे, तीन ठिकाणी तुम्हाला मार्क करून दिलेला आहे. तर त्यावरती तुम्ही जो ब्लिंक इफेक्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला सॉन्ग ॲड करायचा आहे. प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे आणि जो आपला सॉन्ग आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि तो सुरुवातीला जो आहे झिरो पॉईंट दोन सेकंदाने कट करायचा आहे आणि तो कट करून इकडे ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि कट केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. आणि जो आपला चॅनलचा लोगो आहे तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आणि प्लसवाल्या बटनावरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो प्रोजेक्ट फोल्डर आहे तो ओपन करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला फोटो जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहे व तो फोटो पुढच्या बीटमार्कवरती येऊन राईट साईड करून कट करून घ्यायचा आहे. आणि या फोटोला थोडं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. पुन्हा प्लस बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे, रिंगटोन जे आपलं जे फोल्डर आहे त्यावरती क्लिक करून फोटो जे आहे अशा प्रकारे बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचं पुढच्या आणि त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे फोटोज ॲड करून तुम्हाला फोटो जे आहेत आपले आपले जे फोटो आहेत ते तुम्हाला तेरा पॉईंट तीन सेकंदापर्यंत ॲड करायचे आणि तेरा पॉईंट तीन सेकंदानंतर चोवीस पॉईंट सात सेकंदापासून पुढे तुम्हाला जे आहे आपले फोटो ॲड करायचे आहे अशा प्रकारे. तर तुम्ही इथे फोटो ॲड करून घ्या आणि इथे फोटो ॲड करून घ्या. मी व्हिडिओ स्किप करतो आणि फोटो जे आहेत आपले ते ॲड करून घेतो. हे बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे जे आपले फोटो आहेत ते ॲड करून घेतले आहेत. तुम्ही बी अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या. बघा, तर तुम्ही फोटो ॲड करून घ्या आणि तुम्हाला इथे इफेक्ट कसे द्यायचे ते एकदा तुम्हाला मी सांगून देतो. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला शेप इफेक्ट शेप इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तिथे शॅडो लेअर दिलेली आहे, इमोजीसाठी इफेक्ट दिलेला आहे, शेप इफेक्ट दोन दिलेले आहेत आणि ब्लिंक इफेक्ट दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्टवरती करायचं आहे आणि आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला पहिला फोटो आहे तर पहिल्या फोटोपासून सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा तुम्हाला. तर आपले जे फोटो आहेत तर तुम्हाला हा जो इफेक्ट आहे, हे जो हे जे दोन ब्लिंकवाले इफेक्ट आहे, ब्लिंकवाले ते तुम्हाला ब्लिंक हा इफेक्ट लावायचा आहे. तर तो इफेक्ट तुम्ही लावून घ्या ब्लिंकवाला. आणि इथे ब्लिंकवाला इफेक्ट लावायचा आहे. यावर जो फोटो आहे हे बघा, बघा मी लावलेला अगोदर, तुम्ही लावून घ्या. आणि इथपर्यंत जे फोटो आहे दहा पॉईंट सत्तावीस इथपर्यंत तुम्हाला कळायला जसे इफेक्ट कुठले शेक इफेक्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि हा जो फोटो आहे यालाही तो इफेक्ट लावून घ्यायचा आहे फर्स्टवाला, आणि इथून ते आहे ते रिकामं सोडून द्यायचं. तर तुम्ही लावून घ्या. आणि पुन्हा आपल्या प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि आपला जो प्रोजेक्टमधील दुसरा इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचे आहे आणि आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं. प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला इकडे लास्टला येऊन जायचं आहे आणि लास्टला आल्यानंतर हा जो फोटो आहे हा सोडून द्यायचा आहे. ब्लिंक इफेक्ट इथे लावायचा तुम्हाला. तर हा सोडून सर्व फोटो तुम्हाला दुसरावाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. या प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट पेस्ट करायचं. तर तुम्हाला प्रत्येक फोटोला एक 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 इफेक्ट जो आहे आपला पेस्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तेरा पॉईंट तीन सेकंदाजवळ यायचं आहे. प्लसवरल्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपला फोल्डर ओपन करून हा जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो इथे ॲड करायचा आहे. याला थोडं फ्लिप स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि इथे जे आहे इथून तुम्हाला जे आपलं व्हिडिओ पार्ट वन आहे तो व्हिडिओ पार्ट वन इथे ॲड करून घ्या तुम्ही. आणि तो ॲड केल्यानंतर त्याला थोडं ॲडजस्ट करून घ्या, व्यवस्थित दिसेल असं. आणि इथून तुम्हाला पुन्हा एकदा ओव्हरले इफेक्ट आपला जो आहे तो ॲड करायचा आहे. ओव्हरले इफेक्ट ॲड ॲड केल्यानंतर तुम्हाला काय पुढच्या बटनपासून हा इफेक्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. याला थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं, थोडं झूम करून. पुन्हा जो व्हिडिओ पार्ट टू आहे तो इथे ॲड करून घ्या तुम्ही. आणि जो व्हिडिओ पार्ट टू आहे तो इथे ॲड करून घ्या आणि याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या. ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला जे आपले शॅडो लेअर आहे ते इथे ॲड करून घ्यायची आहे. शॅडो लेअर दिलेली आहे प्रोजेक्टमध्ये, ती इथून कॉपी करायची आहे आणि ती लेअर कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर इथे इथे आपली पेस्ट करायची लेअर आणि लेअर पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायची अशी. आणि ओढल्यानंतर जिथे जिथे आपलं हा ओव्हरले इफेक्ट आहे तिथे तुम्हाला अशा प्रकारे मधातून कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर असं डिलीट करून घ्यायचं. इथे इथंच करायचं तुम्हाला. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर जो इमोजी दिलेला आहे तुम्हाला तो इमोजी इथे ॲड करून घ्या. प्रकारे बरोबर कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करून घ्या आणि याला जो आपला इफेक्ट आहे इमोजीवाला तो कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर या इमोजीला पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायचं आहे तुम्हाला. पूर्ण प्रोजेक्टवरती ओढल्यानंतर याला तुमचा आपला पोस्ट पेस्ट करायचा आहे आणि तुला आमचा आपला जो इमोजी आहे तो ओव्हरले इफेक्टच्या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे, डिलीट करून घ्यायचा तो पार्ट. इथे तुम्हाला.
बटनावरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन हा जो मोबाईलवाला दिलेला आहे यावरती क्लिक करून हा जो आहे तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर तुम्हाला त्याला जो आहे ते ॲड करून घ्या तुम्ही. त्यानंतर इथे कोणता इफेक्ट द्यायचा आहे हे बघा, मी दुसऱ्याला जाऊन दाखवतो. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्रोमा की हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि याला जो आहे ग्रीन स्क्रीन हा इफेक्ट तुम्हाला देऊन टाकायचा आहे. तर इथे जो टेलिफोन येईल ना त्याला ग्रीन स्क्रीन हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर ती मागची बॅकग्राऊंड साईडची ग्रीन ग्रीन स्क्रीन आहे ते रिमूव्ह होऊन जाईल. त्यानंतर तुमच्या चॅनलचा लोगो इथे लावायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.